नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये बच्चूभाऊ कडू यांनी अतिशय मोठं आणि व्यापक आंदोलन सुरू केलेलं आहे आणि हे आंदोलन फक्त त्यांच्या पक्षासाठी नाहीये, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी नाही, तर हे दिव्यांग बांधवांसाठी आहे, विधवा महिलांसाठी आहे, कष्टकरी शेतकऱ्यांसाठी आहे, मच्छीमार बांधवांसाठी आहे, महाराष्ट्रातील युवक तरुणां तरुणांसाठी हे व्यापक स्वरूपाचं आंदोलन त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो, या आंदोलनाला आजचा दुसरा दिवस दुसरा दिवस असून सुद्धा या आंदोलनाची दखल सरकारने तर घेतलेली नाहीये. बघा, या ठिकाणी सरकारचं तर बाजूलाच ठेवा, पण सरकार विरोधामध्ये जे प्रत्येक सोशल मीडियामध्ये आवाज उठवणारे, बोलणारे, जे बडबड करणारे जे विरोधी पक्ष नेते आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी गेलेले नाहीत. एवढं खराब अवस्था या ठिकाणी या महाराष्ट्रातील राजकारणांची आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा, एखादा नेता कष्टकऱ्या तरुणांसाठी, कष्टकऱ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या दिव्यांग बांधवांसाठी, महिला वर्गांसाठी जर आंदोलन करत असेल, त्या सरकार विरोधात जर आवाज उठवत असेल, तर त्या सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही काम करताय, मग तुम्हाला बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाची एक सुद्धा बातमी तुमच्या कानावर आली नाही का? आली नाही, आली किंवा नाही आली याचा सर्वात महत्त्वाचं कारण मी या ठिकाणी समजावून सांगतोय. तर बच्चूभाऊ कडू यांना मोठं करायचं नाहीये. बच्चूभाऊ कडू या ठिकाणी जे आंदोलन उभं करत आहेत ते आंदोलन शंभर टक्के यशस्वी होणार आहे, कारण त्यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या सर्वसामान्यांच्या हितासाठी आहेत, स्वतःसाठी नाही आहेत. हे आंदोलन एखाद्या धर्माचं नाहीये, हे आंदोलन एखाद्या जातीचं नाहीये, तर हे आंदोलन सर्वसमावेशक कार्यकर्त्यांचं आहे, सर्वसमावेशक कष्टकरी तरुणांचं आहे, विधवा महिलांचं आहे, दिव्यांग बांधवांचं आहे, शेतकऱ्यांचं हे आंदोलन आहे. आणि या आंदोलनाची एक दखल सुद्धा एखादा जर विरोधी पक्ष घेत नसेल तर यासारखं सर्वात मोठं दुर्दैव नाही, लक्षात ठेवा. मग या ठिकाणी बच्चूभाऊंना मोठं करू पाहत नाहीत. जर एखादा नेता या पद्धतीने आंदोलन करून सर्व सर्वसमावेशक लोकांचं जर हक्क त्यांना मिळवून देत असेल तर या महाराष्ट्रामध्ये त्याला मोठं करण्याचं एक सुद्धा पाऊल या ठिकाणी राजकीय नेत्यांच्या माध्यमातून उचललं जात नाहीयेत. या ठिकाणी मग यावरून आपल्यालाही कळतंय की सरकार तर आपलं नाहीये, जर आपलं जर असतं तर हे मागण्या त्वरित आंदोलनापूर्वीच त्यांनी मान्य केल्या असत्या. पण मात्र सरकार जरी आपलं नसलं तरीसुद्धा आपल्यासाठी विरोधी पक्ष नेता म्हणून काम करायला या ठिकाणी निवडून आलेला जो विरोधी पक्ष नेता आहे किंवा इतर पक्ष, इतर संस्था, इतर संघटना बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे आंदोलन आहे त्या आंदोलनाची दखल का घेत नाही, त्यांना भेटायला का जात नाही? आता या ठिकाणी मी एखाद्या पक्षाची नाव घेत नाही, सर्वच पक्षांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. हेच जर जातीचं किंवा धर्माचं जर आंदोलन असतं, उपोषण असतं, तर सर्व पक्ष, जाती, धर्म त्या ठिकाणी गेले असते का? तर त्या ठिकाणी हिंदुत्वाचा विषय येतो, त्या ठिकाणी जातीचा विषय येतो. एक लक्षात ठेवा, ही जात आणि हिंदू याचा जो बोलबाला सुरू आहे त्यामुळे माझा दिव्यांग बांधव, माझा विधवा महिला, माझ्या कष्टकरी शेतकरी हे बाजूला गेले आहेत, लक्षात ठेवा. त्यांच्यासाठी आवाज उठवणारा माणूस आज पक्षाचा झेंडा घेऊन मिरवत आहे, धर्माचा जातीचा झेंडा घेऊन मिरवत आहेत. मग या सर्वसामान्य लोकांसाठी कोण लढणार? तर या सर्वसामान्य लोकांसाठी लढणारा एकच नेता म्हणजे बच्चूभाऊ कडू आणि त्यांचा आजचा दुसरा दिवस आहे. अरे एक सर्वात महत्त्वाची बाब तुम्हाला सांगतो, देशाचं किसानाचं नेतृत्व करणारं नेता त्या ठिकाणी येऊन बसतोय, पण मात्र महाराष्ट्रातला एखादा शेतकरी पक्ष चालवणारा माणूस त्या ठिकाणी येत नाहीत, एखादा पक्ष चालवणारा, एखादा संस्था चालवणारा येत नाहीत. ही अतिशय चुकीची बाब या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती आहे की पक्ष, संस्था, एखादा कार्यकर्ता जर आपल्या बाजूने नसेल तर बाजूला ठेवा त्यांना. आपला एकच नेता जर उभा राहिलाय तर त्याला पाठिंबा दिला पाहिजे, सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. कारण मित्रांनो, जर आत्ता जर आपण त्यांच्या बाजूने उभं राहिलं नाही तर मात्र आपलं अस्तित्व संपणार. ही लढाई आपल्या हक्कासाठी आहे, ही लढाई आपल्या अस्तित्वासाठी आहे. आणि जर समजा आपण वेळ काढून त्या ठिकाणी गेलो नाही, वेळ काढून जर आपण त्यांना सहकार्य सपोर्ट जर केलं नाही तर मात्र आपलं अस्तित्व या ठिकाणी संपणार आहे. आपल्या अस्तित्वासाठी आपण एकत्र आलं पाहिजे, आपण आवाज उठवला पाहिजे. कारण मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये किंवा नवे नवे तर देशामध्ये एक जातीयता किंवा धर्माचं व्यापक स्वरूपाची विचारसरणी सुरू आहे आणि यामध्ये किसानांसाठी लढणारा, यांसाठी दिव्यांगांसाठी लढणारा, माझ्या महिला विधवांसाठी लढणारा नेता आज कुठेच नाहीये. फक्त एकमेव नेता म्हणजे माझा बच्चूभाऊ कडू हा एकमेव नेता आहे आणि तो त्या ठिकाणी लढत आहे. तर त्यांना सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. चौदा तारखेनंतर या आंदोलनाचं स्वरूप बदलणार आहे. बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलं की आत्ता आपण शांततेने करूया, पण मात्र जर तरी सुद्धा सरकारने जर दखल घेतली नाही तर याचं स्वरूप हे भगतसिंग यांच्या विचारसरणीने चालणार असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून आपण सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. या ठिकाणी जेवढं होईल तेवढं त्याचा प्रसार प्रचार केला पाहिजे. यासाठी व्हॉट्सअप असेल किंवा तुमचा डी पी असेल हे सर्वांनी चेंज केलं पाहिजे, कारण आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि अस्तित्वाच्या लढाईसाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नातून दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं, परंतु त्याचा संपूर्ण अधिकार ह्या शासनाकडे त्यांनी राखून ठेवलं. बच्चूभाऊ कडू यांना सुद्धा काम करून दिलं नाही, लक्षात ठेवा. आणि दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून जर दिव्यांग बांधवांसाठी, सर्वसामान्य माणसांसाठी, निराधार बांधवांसाठी बच्चूभाऊ कडू यांनी जर काम केलं असतं तर बच्चूभाऊ कडू मोठे झाले असते, अशी शंका किंवा असं डोक्यामध्ये विचार घेऊन मंत्रालयातील सर्व अधिकार हे सरकारकडे त्यांनी ठेवले. बच्चूभाऊ कडू यांना फक्त पद दिलं आणि असे असताना या ठिकाणी दिव्यांगांवरती अन्याय होत आहेत. एक लक्षात ठेवा, जर एखादा मंत्री असेल, एखादा आमदार खासदार असेल, जर त्याचं नऊशे ते आठशे पटाने मानधन जर वाढतंय तर माझ्या दिव्यांग बांधवांचं पंधराशे रुपयेवरून सहा सहा हजार रुपये का होऊ शकत नाही? झालं पाहिजे. अरे ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, तो डोळ्याने बघू शकत नाही, बोलू शकत नाही, ऐकायला येत नाही, अशा जर निराधार बांधवाचं जर सहा हजार रुपये जर झालं तर तुमच्या पोटात एवढं काय दुखतंय?
का असं होऊ नये असं वाटत असेल? तुम्ही डेव्हलपमेंटच्या दृष्टीने पैसा खर्च करताय, पण मात्र जो डेव्हलपमेंटच्या दृष्टीने ज्या लोकांकडून हा पैसा घेतलेला आहे, निराधार बांधवांकडून जो पैसा घेतलेला आहे हा त्यांना दिला पाहिजे, त्यांच्यासाठी हा पैसा खर्च केला पाहिजे. म्हणून मित्रांनो हे जे आंदोलन आहे हे आंदोलन एक व्यापक स्वरूपाचं आहे, सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आजचा दुसरा दिवस असून सुद्धा या ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाने त्याची दखल घेतली नाही, तर त्यासाठी आपण त्यांना आशीर्वाद, आपण त्यांना ताकद दिली पाहिजे. यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हात जोडून विनंती करतोय, जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या परीने, आपल्या पद्धतीने त्यांना सहकार्य, सपोर्ट, त्यांची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करूया. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.